भरधाव कंटेनर पुलावरून खाली, दुर्घटनेत चालक वाहक गंभीर जखमी. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव जळगाव रस्त्यावरील हॉटेल सातबारा जवळील पुलावरून कापसाच्या गाठीनं भरलेलं भरधाव वेगानं जळगावच्या दिशेनं येणारं कंटेनर पुलावरून खाली कोसळल्याची घटना दिनांक 17 जुलै रोजी दुपारच्या दरम्यान घडली. यामध्ये चालक आणि वाहक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालय येथे हलविण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर प्राथमिक उपचार झाल्यानंतर खामगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आलं आहे. कंटेनर क्रमांक RJ 14 GN 0189च्या चालकानं कंटेनर भरधाव वेगानं आणि निष्काळजीपणानं चालवत होता. त्यामुळं वाहनावरील ताबा सुटल्यानं हा अपघात घडल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. या अपघातामध्ये गंभीर जखमी असलेल्यांची नावं कळू शकली नाहीत. या कंटेनरमध्ये अंदाजे 30 ते 35 लाख रुपयांच्या कापसाच्या गाठी असून कंटेनरचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असून घटनास्थळाला जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे PSI Prashant Zendge, police Naik Irfan Shaikh, police head constable Gajanan Mankar यांनी जाऊन भेट दिली आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला.